केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
लोकशाही प्रधान भारत देशात ग्रामपंचायतद्वारे गावाच्या विकासाचा कारभार चालवला जातो, तर तलाठी सजा अंतर्गत गावाच्या व शेतीसंबंधीच्या नोंदी, बदल, दुरुस्ती व विविध योजनांची अंमलबजावणी करण्याचे महत्त्वपूर्ण कार्य केले जाते. झिरपी, झिरपी तांडा, ईश्वर नगर, वसंत नगर, शिरनेर, बाळमटाकळी येथील १ मार्च २०२२ ते आज रोजीपर्यंत तलाठी सजा अंतर्गत सातबारा नोंदीसह फेरफारची दुरुस्तीसह विहीर बोरच्या फेरफारच्या नोंदीसह वाटणी पत्रासह हक्क सोड पत्रांसह वारसाचे फेर घेण्यात आले आहे. याची संपूर्ण कामकाजाची तत्काळ चौकशी समिती नेमून अहवाल मिळवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब खरात यांनी लेखी तक्रार दिली होती. परंतु हेतुपुरस्काराने या तक्रारीची दखल घेतली नाही. त्याचबरोबर तलाठी सजा अंतर्गत होणाऱ्या अनागोंदी कारभाराची पोलखोल होऊ नये म्हणून प्रशासन उदासीन असल्याचे दिसून येत आहे. अनेक वेळा लेखी तक्रार व विनंती करून देखील तलाठी सजाच्या कामाची चौकशी समिती नेमून चौकशी होत नसल्यामुळे दिनांक ९ सप्टेंबर २०२४ पासून बाबासाहेब खरात अंबड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदनाद्वारे नमूद करण्यात आले आहे. तलाठी सजा अंतर्गत अत्यंत बेजबाबदार व अनागोंदी कारभाराची पोलखोल या चौकशी समितीद्वारे होऊ शकते. त्यामुळे प्रशासनाचे मात्र धाबे दणाणले असल्याचे दिसून येत आहे. आमचे प्रतिनिधी बाबासाहेब खरातसह I Sayyad, bureau report, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.